नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update 24 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. MSF म्हणजेच महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक 22/5/2024ची ही अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ अंतर्गत मुंबईस्थित आस्थापनेवरील सुरक्षाकर्मींना विनंती अर्जानुसार व सेवा ज्येष्ठतेनुसार जिल्हा बदली देण्यात येते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत नवी मुंबई महानगरपालिका व GMC Alibag, जिल्हा रायगड यांना एकूण 112 SD SG to LSG सुरक्षाकर्मी पुरविण्याचे प्रस्तावित आहे. तरी ज्या सुरक्षाकर्मी यांनी यापूर्वी HRMS प्रणालीवर रायगड व नवी मुंबई जिल्ह्याकरिता अर्ज सादर केलेले असून रायगड व नवी मुंबई जिल्ह्यात जाण्यास इच्छुक आहेत, अशा सुरक्षाकर्मींनी व ज्या सुरक्षाकर्मींचा एक करार पूर्ण झालेला असून जार क्रमांक 2619/2023 दिनांक 18/9/2023च्या धोरणानुसार विनंती बदलीस पात्र आहेत, अशा सुरक्षाकर्मींनी खाली दिलेल्या गुगल लिंकवर आपले अर्ज सादर करायचे आहे. तर विद्यार्थ्यांना अशा प्रकारचा गुगल लिंक त्यांनी दिलेला आहे. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. ही होती आजची MSF संदर्भात महत्त्वाची अपडेट. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.